जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. संसदेवर हल्ला झाला 2001 साली. ज्या तारखेला अफजल गुरुच्या संसदेच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड होता, त्याच्या सारखाच त्याच तारखेला आज इतक्या वर्षानंतर 2023 रोजी डिसेंबर महिन्यात नेमके 30 तारीख पकडून परत संसदेवर हल्ला करण्यात आला. हा हल्ला एक सामान्य हल्ला होता, यामध्ये कोणाला नुकसान पोहोचवलेलं नाही आहे, त्यांना फक्त स्वतःचं मत वगैरे मांडायचं होतं. अशा पद्धतीचं भाष्य हल्लेखोरांचे समर्थक आज आपल्याला करताना दिसत आहेत. हा हल्ला आपल्याला खूप काही सांगून जातोय, शिकून जातोय. जीवितहानी किंवा वित्तहानी या हल्ल्यामध्ये झालेली नाही आहे, पण हा हल्ला हा भारताच्या अस्मितेवरचा, संसदेवरचा हल्ला आहे, हा लोकशाहीवरचा हल्ला आहे असं म्हणताना मात्र कुठेही पुरोगामी आपल्याला दिसत नाहीये. जे नेहमीसारखं आपण बघतो हे नॅरेटिव्ह आहे त्यांचं, ते स्वतःचे मत रेटताना आपल्याला खोटं बोला पण रेटून बोला अशा पद्धतीचं इथले वामपंथी, डावे पुरोगामी हे जे काम करत असतात त्यातलाच हा काहीसा भाग आहे हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला वाटतं आणि सिलेक्टिव्ह अप्रोच ठेवूनच तशाच पद्धतीची मांडणी सतत समाजापुढे करत राहणं हे त्यांचं काम आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की इतका हा जो सिरियस, इतका हा जो गंभीर विषय आहे, त्या गंभीर विषयाकडे पाहताना आपण लोकसुद्धा समाजाला या इतक्या गंभीर हल्ल्याचं महत्त्व तितकंसं पटवून देताना दिसत नाहीये. हे अत्यंत गंभीर बाब आहे, याच्यावर खूप जास्त चर्चा व्हायला पाहिजे, हा असा प्रकार भविष्यात घडू नये यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजेत. पण कुठेतरी त्या बेरोजगार तरुणांच्या बाबतच लोकांच्या मनामध्ये एक सहानुभूती निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे हा खूप घातक आहे, धोकादायक आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. वीर भगतसिंग यांच्या नावाने एक संघटना चालू करायची. आपण जे बेरोजगारी आज आपली आहे त्याला सरकारनं कारणीभूत धरायचं. आज बेरोजगारी ही समस्या फक्त भारतातच आहे अशा पद्धतीनं भासवलं जाते. संपूर्ण जग हे बेरोजगारीच्या समस्येला सामोरं जात आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येका देशात आपापल्या त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या समस्या असतात. काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही काही कलेक्टर नव्हता का तुमच्या वयाच्या मुलांना काही नोकऱ्या येऊन मिळत नव्हत्या. ज्यावेळी मला आठवते की जेव्हा मी स्टाफ सिलेक्शन किंवा स्पर्धा परीक्षा वगैरे वगैरे दिल्या, त्यातल्या कित्येक परीक्षा मी पास झालेलो आहे. परवा बसलेला असताना आमचा बराचसा विषय निघाला की थोड्या थोड्या काही गोष्टींनी एकदा तर इंटरव्ह्यूपर्यंत गेल्यानंतर परीक्षाच रद्द झाली, त्या परीक्षेवरच स्टे आणला गेला. असं खूपदा आमच्यासोबत घडलेलं आहे. पण त्या निराशेतून येऊन आम्ही कधी आमच्या डोक्यात असा विचार आलेला नाही की हातात शस्त्र घ्यावी किंवा कोणावर तरी हल्ला करावा.
हा ज्याचा त्याचा प्रारब्धाचा भाग आहे, ठीक आहे, तुम्ही प्रारब्ध वगैरे तो काही आध्यात्मिक भाग तुम्ही मानत नाही, तो भाग सोडून द्या. पण जेही आपल्या नशिबात आलेलं आहे, जेही आलेलं आहे, त्या प्राप्य परिस्थितीमध्ये काम करत राहणे आणि पुढे पुढे जात राहणे आणि त्याच्यातून एक आदर्श निर्माण करणे आपल्या पाठीमागून येणाऱ्या, आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी, असं काहीसं एक विचार समाजामध्ये रुजवण्याच्या ऐवजी आज जेही काही समाजामध्ये घडत आहे त्याला फक्त संघ भाजपा कारणीभूत आहे, प्रस्थापित कारणीभूत आहे. हा जो वर्ग संघर्ष, जो कम्युनिस्टांचा जो बेस असतो, जो पाया असतो, हा वर्ग संघर्ष आहे रे नाही रे, भांडवलशाही कामगार, हा वर्ग संघर्ष जो आहे तो या तरुणांच्या मनामध्ये भरायचा आहे आम्हाला. आणि तुमच्या असलेल्या प्रत्येक दुःख, दारिद्र्य, दैन्याला कारणीभूत हे जे प्रस्थापित घटकच आहेत आणि यांच्यावर हल्ला केल्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही, अशा पद्धतीची ही जी मांडणी आहे, ही मांडणी अत्यंत घातक आहे, हे आम्हाला कोणीही सांगताना दिसत नाही. पडघा बोरिवली सारख्या गावामध्ये अख्खं गाव आतंकवाद्यांचं झालेलं आहे. आपल्या इथून धडाधड इंजिनियर, डॉक्टर्सचे संबंध इसिस सारख्या आतंकवादी संघटनांसोबत निघत आहेत. या विषयावर भाष्य करणाऱ्यांना तुम्ही कम्युनल म्हणता, अशा या विषयावर भाष्य करणाऱ्या लोकांना तुम्ही सांप्रदायिक म्हणता, जे की खऱ्याखुऱ्या समस्या आहेत, जिथे जीव जात आहेत, जिथे बॉम्बस्फोट होतात, जिथे आतंकवादी घडतात. पण नक्सली विचारसरणी पेरणारा हा जो तुमचा विचार आहे, नक्सल फक्त जंगलामध्ये राहतात अशातला भाग नाही, पण इथून आमच्या पुण्यातून सुद्धा ट्रेनिंग घेऊन गडचिरोलीतून आलेली मुलं आमच्याकडे उदाहरण असताना, आमच्या आजूबाजूला त्या विचारांनी प्रेरित मुलं असताना, जे हातात शस्त्र घेण्यासाठी ज्यांचे हात शिवशिवत आहेत, कित्येक मुलं त्या गडचिरोलीमधून ट्रेनिंग घेऊन परत आलेली असताना, ही एक अशी भयंकर मोठी समस्या इथे जिवंत असताना त्या मुलांच्या डोक्यामध्ये तो नक्सली विचार भरून समाजामध्ये फूट पाडण्यासाठी आणि एक अराजकता निर्माण करण्यासाठी काही संघटना, काही फुटीरवादी घटक समाजामध्ये सतत कार्यरत असून सुद्धा, आमच्यासारखे लोक वारंवार सांगत असून सुद्धा पालक मात्र निष्काळजी आहेत, अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. मराठवाड्याचा पालक सोडून द्या, मराठवाडा अत्यंत मागास आहे. हा उद्या चालून मुलगा जे जे लोक म्हणतात की बा हा अमोल शिंदे याचं करिअर बर्बाद झालंय, ती नीलम आझाद वगैरे यांचं आयुष्य बर्बाद झालं, काही बर्बाद झालं नाही. हे उद्या जर का तुम्हाला आमदार झालेली दिसली, कारण की परिस्थिती तशी आहे, तुम्हाला राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं आहे, तुम्हाला राजकारणामध्ये यायचं आहे, घे शाही फेक कोणाच्या तोंडावर आणि तुम्ही राजकारणात सक्रिय होऊ शकता. जसं की आपल्याला आतापर्यंतची उदाहरणं दिसतील की जसं ज्या पद्धतीने चंद्रकांतदादा पाटील यांच्या तोंडावर शाई फेकणारा मुलगा आज आमदारकीची तयारी करतो पिंपरी चिंचवडमधून, तू मनोज गडबडे नावाचा. नाही नाही, चंद्रकांतदादा पाटलांचं चुकलंच होतं. अच्छा, मग राम पुनियानीच्या तोंडावर कोण शाई फेकली का? तो म्हणतोय की 7,000 मनसबदारी जर का शिवाजी महाराजांना भेटली असती तर त्यांनी औरंगजेबाची चाकरी स्वीकारली असती. किंवा अशा पद्धतीचे कित्येक विधानं आतापर्यंत कित्येक लोकांनी थुकरट विधानं आतापर्यंत दिलेली आहेत. तेव्हा यांचा आत्मा, तेव्हा यांचं मन, त्यांचं तेव्हा यांचं काहीच दुखत नाही.
किंवा वामन मेश्रामसारखा व्यक्ती जेव्हा म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहरूंना घरी आल्यावर त्यांना पिण्यासाठी दारू ठेवायचे त्यांच्याकडे, अशा पद्धतीचे कित्येक उदाहरणं माझ्या जवळ आहेत की आतापर्यंत अशा कित्येक लोकांनी कित्येक पद्धतीने महापुरुषांचा अपमान केलेला आहे. पण एक राजकारणात प्रवेशाची संधी म्हणून जर का ही लोक, जर का ही शाई फेकणे, अशा पद्धतीने संसदेवर हल्ला करणे, अशा गोष्टींना जर का आजचा तरुण बघू लागला तर ही खरी समस्या आहे. अशा तरुणांना संधी मिळण्याच्या ऐवजी आज त्याने गुन्हा केल्यानंतर जर का त्या गुन्हेगाराला जर का जमानतीसाठी जर का 50 वकिलांची फौज तिथे जमा होत असेल आणि अशा अराजक तत्वांच्या पाठीशी जर का आमच्या देशातले विचारवंत उभे राहत असतील तर हे किती दुर्दैवाची आणि चिंतनीय बाब आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपली मुलं शाळा महाविद्यालयामध्ये जात असताना ते कशा पद्धतीचं शिकत आहेत, जसं मी म्हटलं की मराठवाडा ठीक आहे, दुर्लक्षित घटक आहे, तिथल्या पालकांना तितकं त्यांना दोन दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत आहे, ते एवढा विचार करू शकत नाहीत. पण आज सुशिक्षित विभागांमध्ये सुद्धा तरुणांच्या डोक्यामध्ये हाच विचार आहे, तरुण ह्याच पद्धतीने विचार करतोय. आज आम्ही कुठल्या दिशेनं जातोय हे आम्ही बघणं गरजेचं आहे. FC कॉलेजमध्ये जर का मुलं साड्या नेसून जर का शाळेमध्ये येत आहेत, विद्रोह, बंड, समलैंगिकता, वामपंथ अशा विचारांनी जर का प्रेरित होत आहे तर पालकांनी तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली आहे की पालकही त्याच विचाराचे झाले आहेत. मोदी द्वेषाची इंगळी अशी काही चावलेली आहे इथे काही लोकांना की त्या मोदी द्वेषापायी उद्या जर का मोदींनी म्हटलं की बाबा शेण खाण्यावर मी बंदी आणतोय, तर हे शेणाची दुकानं टाकून पाव पाव किलो शेण विकायला बसलेली आहेत, विकत कशाला फुकट द्यायला बसलेली आहेत. इतका मोदी द्वेषाचा ज्वर हा आमच्यात भरलेला आहे. स्वतः काही करायचं नाही. माझ्या याच्या खालच्या तुम्ही कमेंट वाचत चला. ज्या लोकांना धड लिहिता येत नाही, देवनागरीत लिहिता येत नाही आणि देवनागरीत लिहिता आलं तर त्यांना शब्द जुळवता येत नाहीत, त्यांच्या व्याकरणात हजार पद्धतीच्या चुका असतात, ते ज्ञान, पुस्तक, वाचन, अभ्यास कर, तुला माहीत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू, फुले, आंबेडकर या विषयावर आपल्याला ज्ञान पाजळताना दिसतात. त्यांचं वाचन जेव्हा त्यांचं हे वाचतो मी, त्यांचं लिखाण त्यांचं बघून यांची नकलीची कधी भेट झाली होती का, हे कुठल्या विचारांनी प्रेरित आहेत, यांनी नक्की खरोखर कधी जीवनात आयुष्यात काही वाचन केलेलं आहे का, की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि अशा सभांमध्ये जाऊन यांचा ब्रेनवॉश झालेला आहे, हे बघणं गरजेचं आहे. खरोखर तत्त्वज्ञानाशी यांचा काही संबंध आहे का, हे बघणं गरजेचं आहे. ह्या अशा घटकांसोबत चर्चा करून काही एक फायदा नसतो. सरकारने इथे कठोर पावलं उचलायला हवीत. अशा पद्धतीच्या घटना समाजामध्ये घडू नयेत. कोरेगाव भीमाची दंगल याचं सगळ्यात मोठं आपल्या पुढे एक उदाहरण आहे. एल्गार परिषद आपल्या पुढे एक उदाहरण आहे. एल्गार परिषदेच्या प्रत्येक भाषणाची जर का तपासणी केली, अजूनही 2018 पासून ते केस चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. ठीक आहे, त्यातले कित्येक आरोपी आजही जेलमध्ये आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टी जनतेच्या समोर येणं गरजेचे आहेत. रोला विल्सन कोण आहे, सुधीर ढवळे कोण आहे, त्यामध्ये स्टॅन स्वामी कोण, वरवरा राव कोण, सुधा भारद्वाज कोण, गौतम नवलखा कोण, यांनी कशा पद्धतीचे स्टेटमेंट दिलेले आहेत आजपर्यंत, यांचा कसा कसा कुठल्या कुठल्या संघटनांशी संबंध आहे, या सगळ्या गोष्टी आमचे वृत्तपत्र छापत नाहीत, आमच्या बातम्या ह्या गोष्टी दाखवत नाहीत. समाजामध्ये डावी वाळवी कशा पद्धतीने समाज पोखरत आहे याच्यावर कोणीही भाष्य करायला तयार नाही. मग ही जबाबदारी ज्या लोकांची आहे त्या लोकांनी जबाबदारीने समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे. याच्यासाठी प्रबोधनाची आवश्यकता आहे, याच्यासाठी प्रबोधिनीची आवश्यकता आहे. अशाच एक पद्धतीचा एक संघटन हिंदू युवा प्रबोधिनी नावाचं एक मी परवाला ज्या पुण्याला कार्यक्रमात जाऊन आलो तिथे मी प्रबोधनाचं हेच महत्त्व सांगितलेलं आहे. काय प्रबोधनाचं महत्त्व आहे? आम्ही सगळे इग्नायटेड आहोत का? आमचे सगळ्यांचे माइंड, आमचे थॉट क्लिअर आहेत का? तर अजिबात नाही. नेमकं कशावर काम करायचं आहे? संसदेवर हल्ला होतोय, माझ्या देशाच्या संसदेवर हल्ला होतोय आणि कालची चार शेंबडी पोरं ते करतायत, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणती असू शकते? आणि ते का करतायत? तर म्हणते आम्ही बेरोजगार आहे म्हणून. जर का बेरोजगार आहे म्हणून जर उद्या चालून जर का प्रत्येक तरुणाने हात जर का रस्ता घेतला, जर का प्रत्येक तरुण ह्याच जर का विचाराने प्रेरित झाला तर आपल्या देशामध्ये किती आणि कशा लेव्हलची अराजकता माजेल याचा तुम्ही विचार केलाय का? प्रत्येक बेरोजगार तरुण असा विचार करतो का हो? आज फक्त हीच लोक बेरोजगार आहेत का? आज आरक्षणाचा मुद्दा इतका गंभीर आहे. आरक्षणामुळे कित्येक लोकांना नोकऱ्या लागल्या नाहीत, ते तरुण सुद्धा बेरोजगार आहेत. ते न्याय मार्गाने, सनदशीर मार्गाने स्वतःचा अधिकार मागत आहेत. तिथे ते स्वतःचा अधिकार मागत असताना, ते न्याय मागणी करत असताना त्यांना सांगितलं जाते की तुम्ही बायका नाचवल्या, आता भोगा त्याची फळं. पण तरी सुद्धा ती मुलं, ती तरुण कधी हा विचार करत नाहीत की आम्ही जाऊन कुठेतरी हल्ला करावा. पण ह्या डाव्या वाळवीने जी पोखरलेले विचारसरणीची पोरं आहेत ती जर का संसदेवर हल्ला करायचा विचार करत असतील तर सरकारने, आपण सगळ्यांनी ही गोष्ट विचारात घेणं गरजेचे आहे. या गोष्टीवर आवर्जून विचार करणं गरजेचं आहे. काय हा संतोष शिंदे, काय त्याला सांगितलेलं असेल की तुला आरक्षण का मिळालेलं नाहीये, की तुझं आरक्षण कोण खाल्लेलं आहे, संसदेत बसलेल्या लोकांनी खाल्लेलं आहे, ब्राह्मणांनी खाल्लेलं आहे, काय सांगितलं गेलं असेल त्याला? आज मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाशी जोडलेल्या तरुणांना भरकटलेलं सांगितलं जातं की बाबा हे तरुण भरकटलेले आहेत, यांना मार्ग सुचले नाही. अच्छा, आणि संसदेवर हल्ला करणाऱ्या तरुणाला तुम्ही काय म्हणाल? आज आपलं जास्तीत जास्त लक्ष कुठं असायला पाहिजे? एक सनदशीर मार्गानं कोणीतरी मागणी करतोय, न्याय्य मागणी करतोय, आरक्षणाची मागणी करतोय, तिकडे आमचं लक्ष असायला पाहिजे की ह्या गोष्टींकडे आमचं लक्ष असायला पाहिजे. कोणाला ठेचायच्या गोष्टी, कोणावर लाठीचार्ज करायच्या गोष्टी आम्ही केल्या पाहिजेत, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. एकदम टोकाचं पाऊल घेणाऱ्यांना आम्ही इतकं कुरवाडतो, इतके प्रेमानं गोंजारून आम्ही त्यांना ट्रीटमेंट देतो आणि सनदशीर मार्गाने जाणाऱ्यांना आम्ही जर का काठ्याने झोडपत असू तर आपल्या सरकारने सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे की नेमकं दोष कोणाचा आहे, नेमकं शत्रू कोण आहे.
या विषयावर बोलायला खूप काही आहे, पण पालकांनी त्यांची भूमिका इथे चोख बजावणं गरजेचं आहे. माझा मुलगा शाळेमध्ये जात असताना तो खरोखर शालेय अभ्यासक्रम शिकतोय की त्याला अजून दुसऱ्या कुठल्या तरी चळवळीचा भाग बनवला जात आहे. याच्या आधीही मी खूप सारी उदाहरणं दिलेली आहेत. खूप शाळा महाविद्यालयांमध्ये ह्या चळवळी चालू आहेत. तुमच्या मुलाचं भविष्य काय आहे, भवितव्य काय आहे, त्याला तुम्हाला जेलची हवा खाऊ घालायची आहे, त्याला तुम्हाला अशा मार्गाने राजकारणात घालायचं आहे. ठीक आहे, राजकारणात घालायचं असेल तर हरकत नाही. आज उद्याही भविष्यात हा काळच असा आलेला आहे की अशाच पद्धतीने तुम्ही राजकारणात एक सरळ एंट्री तुम्ही मिळवू शकता. यानं बिचाऱ्यानं ते धुराचे बॉम्ब फोडले, एखाद्या तुमच्या पोराला खरोखरचे बॉम्ब फोडायला लावा, अजूनही चांगलं स्कोप राहील त्याला राजकारणात, तो बिट्टा कराटे होऊन जाईल. अशा पद्धतीची विचारसरणी जर का पालकाची होत असेल, अशा पद्धतीने शाळा महाविद्यालयांमध्ये जर का शिकवल्या जात असेल, तर इथे शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की ही मुलं फक्त सोशल मीडियावर एकामेकाला मिळालेली आहेत, जुळलेली आहेत, याच्यात काही तथ्य नाही. यांच्या डोक्यामध्ये तो विचार कुठून गेलेला आहे, कोणी पेरलेला आहे, असा ग्रुप कसा बनू शकतो, याचा मास्टर माइंड कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी होणं गरजेचे आहे. कारण की कुठलाही लातूरचा एक सामान्य मुलगा उठून जर का उद्या संसदेवर हल्ला करायला जातो, त्याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे, यात काही एक दुमत नाही. याला खूप मोठी एक यंत्रणा लागते, हे सहजासहजी घडलेली गोष्ट नाही. ह्या गंभीर बाब आहे, ह्या गंभीर मुद्दा आहे आणि या मुद्द्याकडे तितक्याच गांभीर्यानं बघितलं गेलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.